हा ह्या का ते भोपळा उकडून घेतला आणि त्याच्या हे पुऱ्या करायला लागले मी आता तळून घेते. हे घेतल्या ते हे करून लाटून आणि आता तळून घेते. त्याच्यात गूळ आणि ते मिसळलं आणि ते असे आता तळून घेते. हे एका हातात मोबाईल धरायचा, एका हाताने हे असं करायचं. हाऊस जाण गेलं करायची, एकटीसाठीच करायचं, खायला दुसरं कोण नाही. तरी पण आपलं हे दोन तीन दिवस राहते आपलं, म्हणून सकाळपारी नाश्त्याला खायचं. ही कढई दुसरी ठेवली, ती लई काळी झाली म्हणून ह्या कढईत नाही जमत, तीच कढई पाहिजेत. आता ती जरा घासून काढते चांगली, नाहीतर दुसरी आणते कढई. ते दुमतंच होतंय, तरी पण होतं परत सवानी. ते मोबाईल ठेवायला बी काय नाही इथं, दोन्ही हाताने काय करायचं म्हटलं तर हे होतंय. या भोपळ्याच्या ह्या पुऱ्या भारी लागतात लई चांगल्या. उकडून घ्यायचं, त्याच्यात पाणी नाही टाकायचं काही नाही, आणि नुसता गूळ मिसळायचा आणि मग त्याच्यात पावल तेवढी कणिक घालायची. हे असं भाजून घ्यायचं. आता पडली बघा चांगली. ते दुसऱ्या कढईत चांगल्या फुगत्यात पुऱ्या. ह्याच्यात काय होतं ते पसरट आहे ना कढई ही, त्याच्यामुळं ते ह्याच्यात हे होत नाही. हे जरा इथं लई काळं झालं आहे, ती ज्याच्यात कॅमेऱ्यात दिसतंय काळं, लई नाही काळं, त्याच्यात जास्त दिसतंय. आता ते सगळंच मी नीट करते ते.
आता हे कुठंपर्यंत बघतेत, काय बघतेत, काय मला कळत बी नाही. मला ते कमेंट करीत जावा, म्हणजे मग ते मला कळल कुठं बघते ती कुठं नाही ती. मला काय वाटायचं आधी, मला काय माहीत नव्हतं काय नव्हतं, तरी पण यातलं मला काही कळत नाही जास्त. की पोरगं बघतं सांगतंय. तर बघू आता कसं ते सगळं व्यवस्थित सगळं केलं का नाही मग बरं वाटतं. हे आता कसं हे होतं आहे, ही कढई दुसरी ठेवली त्याच्यामुळं ते जरा हे होईना, नाहीतरी ह्या भोपळ्याच्या पुऱ्या फुगतच नाहीत. चांगल्या लागतात. आणि ह्या कनी जवळजवळ बघा आठ दिवसापर्यंत राहतात डब्यात भरून ठेवल्या तर. ही कढई जर्मनची नाही बरं का, ही तशीच म्हणजे कलरच तसा आहे त्याचा, नाही तुम्हाला वाटेल काळी यार झाली ती बी, ती नाही तशी. हे एका हातात मोबाईल आणि एका हाताने हे सगळं करायचं म्हणल्यावर हे असं होतं आहे बघा. एकटीची अशी फजिती असते. हौस लय मला दांडगी करायची, घरात बसून राहून काय करायचं ते आपलं एकटीच करते. हे लाटून घ्यायचं आता, थोडं राहिले हे केलेले पुऱ्या ह्या एवढ्याच आपलं एकटीसाठी तेवढंच सकाळपारी चहावर खायला येतील म्हणलं. चला आता एवढं राहिलेलं मी लाटून घेते. एका हातात काय मोबाईल धरून जमना, पण तरी पण आजीच्या पुऱ्या कशा वाटल्या ती सांगा.